बातमी आहे नांदेडमधून. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसेच लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची सायकलने जात भेट घेण्याचा संकल्प हा मुखेड येथील हुसेन साब इब्राहिम निचलकर यांनी आता केला आहे. भारताचे संविधान आपल्या सर्वांचा अभिमान हा संदेश संपूर्ण भारतवासियांना सांगण्यासाठी प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त सायकल यात्रा काढली असल्याचे हुसेन साब इब्राहिम निचलकर यांनी सांगितले आहे. मुखेड ते दिल्ली संसद भवनपर्यंत सायकल चालवीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची भेट घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणार असल्याची माहिती हुसेन साब इब्राहिम निचलकर यांनी दिली आहे.
रहमतुल्लाहि वबरकातुहू. आदाब, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम. मी हुसेन साहब इब्राहिम निचलकर उर्फ इरफान सौदागर, राहणार शिवाजीनगर, मुखेड, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र. आज 1 जानेवारी 2024, येणाऱ्या 26 जानेवारी 2024मध्ये 75वा प्रजासत्ताक अमृत महोत्सव साजरा होत आहे पुरे देशभरामध्ये. 75th year of Republic 2024 या अनुषंगाने, या माध्यमातून मी मुखेड, जिल्हा नांदेड ते दिल्लीपर्यंत माझी सायकल यात्रा आहे. सायकलद्वारे मी जात आहे. माझा संदेश, भारत का संविधान हम सबका अभिमान, हर घर तिरंगा, हर घर संविधान, हे संदेश घेऊन मी दिल्ली जात आहे. दिल्लीला जाऊन देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला साहेब या दोघांची भेट घेणार आहे. या दोघांना भेटून 75वा प्रजासत्ताक अमृत महोत्सवाच्या माध्यमातून त्यांना संविधानाचा संदेश देणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधान छबी, फोटो त्यांना भेट करणार आहे आणि शुभेच्छा देणार आहे. इस आज़ादी का यही है नारा, पूरे विश्व में भारत बने महान हमारा. हम वो आज़ादी चाहते हैं जिसके हम हकदार हैं. किसी जाति से ना किसी धर्म से देश हमारा, सबको मिले सम्मान, यही उद्देश्य हमारा.